मला शिव्या देणाऱ्यांना व मला त्रास देणाऱ्यांना मतदान करणार काय? माजी आमदार पृथ्वीराजबाबा देशमुख यांची ऑडिओ क्लिप समोर आल्याने खळबळ. आमदार विश्वजित कदम देखील विशाल पाटलांचे काम करीत आहेत असा उल्लेख आल्याने मोठी खळबळ. भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी आमदार, भाजपचे सांगली जिल्ह्याचे माजी अध्यक्ष पृथ्वीराजबाबा देशमुख यांची निवडणुकीसंदर्भात एक ऑडिओ क्लिप समोर आली असून या ऑडिओ क्लिपमुळे सांगली जिल्ह्यामध्ये खळबळ माजली आहे. मला शिव्या देणाऱ्या व मला त्रास देणाऱ्यांना तुम्ही मत देणार का? आमदार विश्वजित कदम देखील विशाल पाटील यांच्या लिफाफ्याचेच काम करीत आहेत, तुम्ही काय करणार आहात? विरोधात जाऊन तुम्ही पण विशाल पाटील यांचेच काम करा, असा सूचक सल्ला कार्यकर्त्यांना माजी आमदार पृथ्वीराजबाबा देशमुख हे फोनवरून देत आहेत अशी ऑडिओ क्लिप समोर आल्याने खळबळ माजली आहे. भाजपचे विद्यमान खासदार संजय काका पाटील व माजी आमदार पृथ्वीराजबाबा देशमुख यांच्यात गेल्या काही वर्षांपासून राजकीय संघर्ष बघावयास मिळत आहे. माजी आमदार पृथ्वीराजबाबा देशमुख यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी भाजपमधून प्रयत्न केले होते, परंतु भाजपच्या नेत्यांनी पृथ्वीराज बाबांना डावलून पुन्हा एकदा खासदारकीची हॅट्रिक करण्यासाठी संजय काका पाटील यांनाच उमेदवारी दिली. त्यामुळे माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख व देशमुख गटाचे सर्व समर्थक कार्यकर्ते प्रचंड नाराज झाले होते व पक्षाच्या विरोधात काम करण्याची त्यांची तयारी होती. परंतु निवडणुकीच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या मतदारसंघात घेऊन त्यांना काम करण्याचे आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले होते. देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर देखील देशमुख कुटुंबियांनी खासदार संजय पाटील यांचे काम करण्याचे मान्य केले होते. मात्र निवडणुकीच्या टप्प्यामध्ये माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांचे समर्थक कार्यकर्ते कोणाचे काम करीत आहेत याबाबत मात्र अतिशय गोपनीयता पाळण्यात आलेली होती. माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख व त्यांचा एक जवळचा समर्थक कार्यकर्ता फोनवर बोलताना ऑडिओ क्लिप समोर आलेली असून या ऑडिओ क्लिपमुळे मोठी खळबळ माजलेली आहे. खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख प्रचंड संतापलेले दिसून येत असून याबाबतची ऑडिओ क्लिप आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपणास दाखवित आहोत. मात्र या आवाजाची पुष्टी आमचे न्यूज चॅनल करीत नाही. या ऑडिओ क्लिपमध्ये काय बोलणे झाले आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
Hello.
Hello.
हा.
बाबा फोन यायला लागली ते राव सगळ्यांचं.
कुणाचं?
ते भाऊंच्या पेनचा आला होता, विजयभाईंचा.
माझा फोन तुला महत्वाचा आहे का भाऊचा भाऊचा?
नाही नाही, ऐका की मी तुम्हाला ते सांगणार आहे की मी म्हणलं विचार पडला मी मतदान करणार, मी तुम्हाला सांगाय फोन केलाय हो.
हा, नाही करून टाकते आणि सांगून घ्या सगळ्याला करून, हा?
आणि सगळ्यांनी सांगतोय, संदीपला आणि ते रामास्वामीला.
लेका जीवन मला शिवाय देतो, ताप देतो, त्याला मत द्यायची.
नाही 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 अहो काय बाबा आणि संदीप स्वामी तिथे पाहिजे बाबा, मी त्यांच्याजवळ जातो, फोन तुम्हाला करतो, ते सांगा.
नाही, नाही. कोणाला?
संदीपन स्वामी.
नाही नाही, त्यांना सांगा प्रत्येक कामाला आपण बाबाकडे जातो. हॅलो.
मग तेच की.
आणि बाबाला शिवाय देणाऱ्या माणसाला जर तुम्ही मत देणार असला तर द्या, आम्ही काय देणार नाही असं म्हणा.
नाही नाही,
हॅलो.
हो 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 हो.
म्हणा. हा, आणि आता काँग्रेसवाले देणार आहे ते विचारला.
विचारलं, हो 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 हो.
हा, मग आता गावात कुणी आपटून काय करणार आहे तुम्हाला?
हो, मी त्या ती सांगतोय तर ते म्हणते ते नाही आपल्याला भाजपचा पाहिजे पाहिजे. मी त्या ते सांगतोय म्हणलं.
हॅलो.
हा.
भाजपचं पाहिजे असलं तर परत बाबाकडे जाऊ नका म्हणा.
मी त्यांनी ते सांगितलं, म्हणलं बाबा एकदा नाराज झालं की मग बघा म्हणलं, मी सांगतोय म्हणलं तुम्हाला.
मग काय म्हटले?
नाही नाही, बरं बघूया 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 म्हणते.
हा, बाबांना नाराज अंगावर घेऊ नका त्या संजय काकासाठी म्हणा, एवढंच बोल.
हो हो, चालतं चालतं.
हा.
हा.